स्त्री शिक्षणाचे धडे तिने साऱ्या लेकींना गिरवले. नमस्कार, मी कार्तिकी कदम. आज आपल्या समोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर उभी आहे. पण मुळात त्यांची यशोगाथा सांगायची म्हटलं तर आधी त्यांना आपल्याला समजून घ्यावं लागेल. हा विचार जेव्हा मी करायला लागते तेव्हा माझ्या मनात विचार येतो की सावित्रीबाईंचा जन्म झाला, त्या बोलायला शिकल्या, वाचायला शिकल्या, पण त्या ज्या परिस्थितीत शिकल्या ती परिस्थिती खूपच बिकट होती. अहो, ज्या काळात मुली जन्माला आल्या हेच पाप मानित होते. मुली मुली मुलीचं लग्न नऊ दहा वर्ष झाले की त्यांचं लग्न एका अयोग्य व्यक्तीशी किंवा त्याच्यापेक्षा पंचवीस वर्षांनी असलेल्या मोठ्या व्यक्तीशी लावून दिलं जायचं. त्या काळात स्त्रियांना आपल्या समजलं जायचं. त्या काळात शिक्षणाचे अधिकारही नव्हते, कारण तेथील कर्मठ लोकांना माहित होतं वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले जेव्हा मुली शिकवायला शाळेत जायच्या तेव्हा त्यांच्या अंगावर शेणाचे गोळे आणि दगड फेकून मारायच्या, पण त्या कधी घाबरले नाही किंवा डगमगले नाही. त्यांनी त्यांचे कार्य त्यांनी पुढे सुरू ठेवले. सावित्रीबाईंनी चार वर्षात फक्त अठरा शाळा काढल्या. अहो, आजकाल माझी स्त्री कोणकोणत्या पदावर नाही. अहो, आज आजकाल माझी स्त्री पुरुषाच्या पूर्ण काम करत आहे. त्या काळात प्लेग नावाची साथ आली होती, पण त्यावेळेस कोणी कोणाचा पुढाकार घ्यायला तयार नव्हतं. पण माझ्या सावित्रीने पुढाकार घेतला आणि त्यांचा मुलगा यशवंत नावाच्या डॉक्टरला त्यांनी सांगितले की तू ह्या लोकांना उपचार कर. पण त्या काळात लोक घाबरून जायचे, कोणी कोणाचा पुढाकार घ्यायला तयार नव्हता. या प्लेगच्या साथीला लोक घाबरून बसायचे, पण सावित्रीबाईने सावित्रीबाई घाबरले नाही. त्यांनी प्लेग नावाच्या प्लेग प्लेग साथीच्या लोकांवर लोकांवर उपचार केला. अहो, जी स्त्री मृत्यूलाही घाबरली नाही, अहो जी स्त्री मृत्यूलाही घाबरली नाही, ही स्त्री स्त्री ही स्त्री स्त्री. तुम्हाला माहिती आहे, सावित्रीबाईंचं विद्येबद्दल अति सुंदर वाक्य आहे. सावित्रीबाईंचं म्हणणं असं आहे, जर तुम्हाला विद्या देणारा आणि विद्या घेणारा याचं एकत्रित करून एक माणूस बनतो. विद्या देणारा हा धैर्यशाली आणि विद्या घेणारा हा शक्तिशाली आणि शहाणा बनतो असं सावित्रीबाईंना वाटतं. सर्वोच्च पदावर काम करताना माझी स्त्री तुम्हाला दिसत आहे दिसतच आहे. असं एकही क्षेत्र नाही की जिथे माझ्या ज्योतिबा फुले यांनी घरोघरी जाऊन स्त्रियांना शिक्षणाचे प्रोत्साहन दिले. त्यांनी अज्ञात जाता जाता एवढेच बोले, शब्द नाही कोरडे पडावे असे काही माणसं असता, शब्द नाही कोरडे पडावे असे काही माणसं असता. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपले असतात, आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपले असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. मित्रांनो, त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांनी भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा चालू केली. जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते, स्त्रियांच्या शिक्षणाची घडवली तू कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची घडवली तू कैवारी, तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी. धन्यवाद.
स्त्री स्त्री म्हणजे कोण हो? महिला. महिलांना अधिकार होता फक्त चूल आणि मूल. त्या काळात स्त्रियांना जन्मण्याचा सुद्धा अधिकार अधिकार नव्हता. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा प्रारंभ केला. त्यांनी भिडेवाडा येथे पहिली शाळा.
म्हणून आज सगळे आपण इथे जमलेले आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते.
सावित्रीबाई फुले यांचे लग्न नऊ वर्ष नऊ वर्षाच्या असताना त्यांचे.
सावित्री ज्योतिराव फुले सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासी पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं आहे तो एक सर्वसाधारण माणूस नसून तर या जगाला ऊर्जा देणारे एक क्रांती सूर्यच आहे. अशा वेळी बायांना उमरा ओढण्याची पद्धत नव्हती, म्हणून बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं काम बरं आणि घरातील चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण यामागे एकच कारण होतं, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा ज्योतिरावांच्या मनात नेहमी खूण असायचा. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले होते. तेथील फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated the women first, because if educated whole house will educated. पण तुम्ही लोक वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule, so bad. झालं ते. आणि आले ते माझ्याकडे पाटी आणि पेन्सिल घेऊन मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला माझा अभ्यास चालू. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, काना मात्रा उकार सुकार वेलांटी. झालं झालं. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला आम्ही पुण्यातील भिडेवाडा येथे सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आम्ही पहिली शिक्षिका, मुख्याध्यापिका सुद्धा झाली. शिळपटासारखे जगलात ना तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगलात ना तर नाम होईल, तर नाम होईल. समाजात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोलाकाल सुरू होती. अहो, समाजातील मात्र एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर यात कुणाचा धर्म बुडाला? हिचा तकलादू असू शकतो का हा धर्म? मी शाळेत जाताना माझ्यावर शेण फेकले, मी सहन केलं. दगडफेक केली तरीही मी सहन केलं. शिव्या दिल्या, थुंकले तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अचानक माझ्यासमोर एक भीतीकट व्यक्ती येऊन उभा राहिला आणि म्हणाला, अगं ए टिवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बायांना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा ज्योतिराव फुले परिवारांच्या पत्नी आहोत. असा हात घेतला, सनकन खानाखाली वाजवली आणि सुनावलं, आज आला तर थोबडं फुटलंय, पण पुन्हा जर या वाटेत दिसलास ना तर तुझ्या रक्ताने धरती रंगवेल. अहो, स्त्री कोण्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमी अन्यायाची बहीण ठरत असते. चिखल मातीचे शेण गोळे फेकले अंगावर समाजाने, शिक्षणाच्या ध्यासाने सहज झेलले मी सावित्रीने, सहज झेलले मी सावित्रीने. धन्यवाद.